नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे राज श्रीकांत ठाकरे यांनी आपलं महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नावाचा पक्ष सुरू केला. या पक्षाची स्थापना होऊन आता जवळपास दोन दोन दशकाच्या आसपास कालावधी लोटत आला आहे. पक्षाची स्थापना झाल्यानंतर प्रारंभीच्या काळात पक्षाला राज्यातून उत्तम असा प्रतिसाद मिळाला. नाशिक महापालिका त्यांच्या ताब्यात आली, तर विधानसभेत पण एक डझनाच्या आसपास आमदार निवडून आले होते. मात्र त्यानंतर पक्षप्रमुख राज ठाकरे यांची धरसोड वृत्ती आणि ठाम कुठलेच ही नसल्यामुळं पक्षाच्या याला आहोटी लागली. आज विधानसभेत तर एकही सद त्यांचा सदस्य नाही आणि जो तीन वर्ष झाली कुठल्याही महानगर नगरपालिकेत कोणा कोणत्याच पक्षाचा एकही नगरसेवक नाही, कारण सध्या निवडणुका लांबणीवर पडल्यामुळे ती सर्वच महापालिका नगरपालिकावर प्रशासकाच्या हात हातात त्यांचा कारभार आहे. आपला पक्ष परत नव्याने उभारी घ्यावा यासाठी राज ठाकरे यांचे प्रयत्न सुरू असतात. दर गुढीपाडव्याला ते मुंबई येथील दादर परिसरात असलेल्या शिवाजी पार्क मैदानावर गुढीपाडवा मेळावा घेतात. काल गुढीपाडव्याच्या निमित्त त्यांनी म मनसेच्या मनसेचा गुढीपाडवा मेळावा घेतला आणि मग या मेळाव्यात राज ठाकरे काय बोलणार, कोणती भूमिका हे करणार याकडं सर्व महाराष्ट्राचंच लक्ष लागून आहे. कालच्या मेळाव्यात अगदी बरोबर आज जे महाराष्ट्रात चालू आहे, उगाच भलतीकडंच राजकारणाची दिशा चालली आहे, त्यावर त्यांनी अगदी नेमकं बोट ठेवलं. कारण औरंगजेबाच्या कबरीवरून सत्ताधारी पक्षातीलच काही मंडळी ती कबर हटवा अशी मागणी करून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यावर बोलताना राज ठाकरे यांनी औरंगजेबाची कबर ही छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याचं प्रतीक आहे, त्या कबरीच्या भोवती जे सुशोभीकरण आहे ते काढा आणि तिथं ठळक अक्षरात असं या औरंग्याला सं मराठ्यांनी इथं गाडलं असं लिहा, असं त्यांनी सांगितलं.
गुढीपाडवा मेळाव्याला मनस मनसैनिकांची प्रचंड अशी गर्दी होती. राज ठाकरे यांनी आगामी आपली भूमिकाही इथं विशद केली आणि मनसैनिकांनी इथून पुढं काय करायचं याचंही मार्गदर्शन केलं. जवळपास तासभर त्यांनी मनसैनिकांना मार्गदर्शन ते करत होते आणि मग अधूनमधून टीकेची झोळी उठवत होते आणि चिमटेही काढत होते. राज ठाकरेंचं भाषण हे किमान ऐकण्यासाठी तर चांगलं असतं हे मात्र नक्की. त्यामुळं साहजिकच या त्यांच्या भाषणाचं लाईव्ह टेलिकास्ट पण सुरू होतं, त्याचाही अनेकांनी आस्वाद घेतला. एकोणीसशे शहाण्णव साली कळंब शहरात जनकल्याण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना Umesh kulkarni आणि त्यांच्या सहकार्यांनी केली. जवळपास एकोणतीस वर्षाच्या कालावधीत बँकेचा कारभार अगदी योग्य पद्धतीने चालू असून बँकेचं बँकेनं हळूहळू विस्तारीकरण पण केलेलं आहे. बँकेच्या आता एकमेव कळंब शाखा असणारी बँक बँकेच्या आता धाराशिव, तुळजापूर, लातूर, उदगीर, अंबेजोगाई आणि बार्शी येथे क कार्य शाखा सुरू असून बँकेला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं बीड जिल्ह्यातील केज आणि लातूर जिल्ह्यातील अहमदपूर या दोन शाखा उघडण्यास परवानगी दिली आहे आणि या शाखा लवकरच सुरू करणार आहोत अशी माहिती या बँकेचे चेअरमन Umesh kulkarni यांनी दिली आहे. बँकेचा <clears throat> बँकेची उत्तरोत्तर अशीच प्रगती हो आणि बँकेनं यशोशिखर गाठो ही सर्वांची मनोभावना आहे. आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल बँकेत जनकल्याण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचं संचालक मंडळ आणि सर्व कर्मचारी वृंद यांना शुभेच्छा देतं आणि पुढील कारभार असाच गतीनं आणि यशोशिखरावर घेऊन जाण्यासाठी प्रोत्साहन पण देतं. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.